नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर आणि उद्या आलेली आहेत या वर्षातील शेवटची एकादशी. या एकादशीला भागवत एकादशी, त्याचप्रमाणे मोक्षदा एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे आणि ही एकादशी वर्षातील शेवटची एकादशी असल्याने तिला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी चांगल्या भावनेने पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो असं सुद्धा मानलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे पापांचा नाश होतो आणि व्रत केल्याने व्यक्तीलाही नव्हे तर त्यांच्या पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. या एकादशीचे महत्त्व अधिकच वाढते कारण या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला होता. तर आपण या दिवशी गीतेचं पठण सुद्धा करू शकतो. असं केल्याने अनेक पितृदोषातून आपली मुक्ती होते. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की या एकादशीच्या दिवशी काही उपाय जर केले तर अनेक समस्यातून आपली मुक्ती होते. आणि म्हणूनच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसात आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचबरोबर शत्रुबाधा ही सुद्धा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेवरती स्नान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. आपण नेहमीच नाही परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेवरती स्नान हे आवर्जून करा. त्यात उद्या एकादशी आहे आणि मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे, तर आपण या दिवशी आवर्जून शक्य झालं तर तुम्ही पवित्र गंगेवरती नक्की स्नान करा. जे वारकरी असतात तर ते वारकरी महिन्याच्या प्रत्येक एकादशीला पवित्र गंगेवरती स्नान करत असतात. त्यामुळे बघा एकादशीला सुद्धा पवित्र गंगेवरती स्नान करायला महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला शक्य झालं तर आवर्तू आवर्जून तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर कळत आणि ना कळत केलेल्या पापातून तुमची मुक्ती होईल. तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायला जायचं आहे आणि आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. एक बकेट भरून तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गंगाजल गंगाजल तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. आता हे गंगाजल तुम्ही जर गंगेवरती वरून आणलेलं असेल तर अतिशय उत्तम, तेही तुम्ही टाकू शकतात.
ज्यांच्याकडे आता गंगाजल नाही तर त्यांनी काय करायचं, कोणत्याही जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला अगदी वीस पंचवीस रुपयापर्यंत गंगाजलची बॉटल ही भेटून जाते. ती तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून ठेवायची आहे. जेव्हा अमावस्या असते, एकादशी असते किंवा पौर्णिमा असते अशा दिवशी तुम्ही थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याची त्याने तुम्हाला आंघोळ करायची, जेणेकरून तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला मिळत असतं. म्हणून आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर आता ज्यांना शक्य नाही गंगाजल आणणं तर त्यांनी थोडंसं गोमूत्र जे असतं तर ते गोमूत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे हळद. हळद हा आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे हळद टाकून जर आपण आंघोळ केली, योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहे, तर आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जर टाकली तर आपला शनिदोष जो आहे तो सुद्धा दूर होतो. यामुळे आपल्याला आवर्जून चिमूटभर हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या तुळशीच्या मंजुळा असतात त्या टाकल्या टाकायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं किंवा तुळशीची जी पानं असतात तर ती सुद्धा टाकून आंघोळ केली तर त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. काय करायचं आता एकादशीला आपण तुळशीचे पानं तोडत नाही, तर काय करायचं, सकाळी तुळशीखाली जी पण पानं पडलेली असेल, पिवळी असेल, हिरवी असेल, तर ती पानं तुम्हाला घ्यायची आहे. एक पान जर तुम्हाला भेटलं तरीही चालेल आणि ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला आजही तुळशीची पानं तोडता येणार नाही आणि उद्याही आपल्याला तुळशीचे पानं तोडता येणार नाही, कारण दोन दिवस एकादशी असणार आहे. यामुळे आपल्याला तुळशीची पानं ही तोडता येणार नाही. आज शुक्रवार आहे, तर आज जी एकादशी आहे मोक्षदा एकादशी किंवा मौनी एकादशी असं म्हटलं जातं. तर ही एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी जे असतात ते करतात. आणि यानंतर उद्या जी एकादशी आहे तेवीस डिसेंबरला, तर ते एकादशी जे आहे ते वारकरी संप्रदायामधले लोक करत असतात. यामुळे आपल्याला एकादशीचं व्रत जे आहे ते उद्याच करायचं आहे आणि काही उपाय जे आहेत ते सुद्धा आपल्याला उद्याच करायचे आहेत. यामुळे आपल्या दोन दिवसांमध्ये तुळशीचे पानं तोडता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अजून थोडंसं खडे मीठ जे असतं ते टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाका. हे मीठ टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, इतर दोष जे असतील, कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर ते सगळे दोष जे आहे ते दूर होण्याचं काम मीठ करत असतं. त्याचबरोबर मीठ मीठ घालून जर आंघोळ जर केली तर आपल्याला इतर काही शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल तर तीसुद्धा नष्ट होते. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ हे आवर्जून टाकायचं आहे. तसेच जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर काळे तीळसुद्धा आवर्जून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही समावेश करा. काळे तीळ जर आंघोळीच्या पाण्यात टाकले तर राहू, केतू, शनी जे आहे तर यांचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. आपल्या कुंडलीमध्ये शनी जर दोषाचा काही अडचण असेल, राहू केतूचा काही अडचण असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे तुम्ही बघा, आता ही एकादशी योगायोगाने शनिवारी आलेली आहे तर हा उपाय आपण शनिवारी करायचा असतो. शनिवारी एकादशी आली आहे त्यामुळे तुम्ही आवर्जून चिमूटभर काळे तीळ जे आहे ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका आणि या चार वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या दिवशी आंघोळ करायची आहे. चारपैकी तुम्हाला एखादी वस्तू नाही भेटली तर हरकत नाही, जेवढ्या भेटतील तेवढ्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहे आणि त्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे आणि अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना डायरेक्ट डोक्यावरती पाणी ओतायचं नाही, उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं, डाव्या खांद्यावरती पाणी ओतायचं आणि यानंतर संपूर्ण अंघोळ जी आहे ती आपल्याला करायची आहे. बरेच जण आंघोळ करत असताना गुडघ्यावरती पाणी ओततात किंवा डोक्यावरून डायरेक्ट सुरुवात करतात. अशा पद्धतीने आंघोळ करणं हे चुकीचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे दोष हे लागत असतात. आंघोळ केल्यानंतर सूर्याला अर्घ आवर्जून द्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांच्यावरती अभिषेक करा, त्यांना पिवळी फुलं अर्पण करा, पिवळा नैवेद्य अर्पण करा आणि त्याचबरोबर त्यांना अतिशय प्रिय असणारी वस्तू म्हणजे तुळशीच्या मंजुळा तुमच्याकडे असतील तर आवर्जून त्या अर्पण करा. हा उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला आहे हा उपाय स्त्रिया, पुरुष आणि घरातली मुलं सर्व करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.